बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अंगावर दीडशे जखमा नेमक्या कोणत्या हत्याराच्या होत्या, कशा पद्धतीची ही हत्यारं होती याची कल्पनाचित्र सीआयडीनं रेखाटली आहेत आणि या प्रकरणातील आरोपपत्रात या कल्पनाचित्रांचा समावेश करण्यात आला असून ती कोर्टात सादर करण्यात आली आहे. यामध्ये गॅसचा पाईप वळवून त्याची मूठ तयार केली होती, तर लोखंडी पाईपला क्लच वायर लावली होती. ऊसतोड मुकादमाचं अपहरण करून त्यांनाही याच हत्यारांनी मारहाण केली जात होती. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी विकास माने. विकास, काय ताजे अपडेट या प्रकरणी?
रुबीना, निश्चित आपण पाहतो की सरपंच देशमुख यांची हत्या जी आहे ती एका वेगळ्या पद्धतीच्या हत्यारानं केल्याचं पाहायला मिळत आहे. कारण की हे जे काही हत्यार आपल्याला पाहायला मिळतात हे तर खरं तर काल्पनिक असे चित्र बनवलेले आहेत, स्केच बनवण्यात आलेले आहेत आणि हे जे काही काल्पनिक चित्र आहेत ते समोर या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. कारण की खरं तर प्रत्यक्षामध्ये याच हत्यारानं देशमुख यांची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे. जवळपास देशमुख यांच्या अंगावरती छप्पन्न अशा गंभीर जखमा होत्या, त्याबरोबर दीडशे जखमा ज्या आहेत त्या गंभीर स्वरूपाच्या देखील होत्या. आणि याबरोबर जर पाहिलं तर सीआयडीने अतिशय महत्त्वपूर्ण असा एक तपास केलेला आहे आणि या तपासामध्ये जवळपास चार हत्यारं जी आहेत ती अतिशय महत्त्वाची आहे. कारण की याच तीक्ष्ण अशा हत्यारांना जी हत्यारं दररोजच्या उपयोगामध्ये वापरली जात नाही असं विशेष असे हत्यारं जी आहेत ती चार बनवण्यात आलेली होती आणि याच हत्यारानं आता सरपंच देशमुख यांचा मर्डर जो आहे, खून जो आहे तो केल्याचं आपल्याला या ठिकाणी उघड झालेलं पाहायला मिळत आहे. खरं तर सीआयडीने अतिशय महत्त्वपूर्ण अशी ही कल्पनाचित्र जी आहे ती न्यायालयाच्या समोर मांडलेली आहे आणि यापुढे या हत्याराचा उपयोग नेमका कशा कशासाठी केला जात होता हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. कारण की केवळ सरपंच देशमुख यांचीच हत्या नाही तर ऊसतोड जे मुकादम होते त्यांची देखील मारहाण जी आहे ती याच हत्यारानं होत होती अशी देखील माहिती आपल्या समोर आलेली आहे आणि अतिशय महत्त्वाची ही बाब आता सध्या आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित धन्यवाद विकास ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय.